नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आजचा सामान्य ज्ञानचा भाग क्रमांक 22 आहे. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा. आपला दररोज क्लास, लाईव्ह क्लास रात्री 10 वाजता असतो. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा. तर चला प्रश्न क्रमांक 1, ओझोन वायूचा थर वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतो? प्रश्न क्रमांक 1, ओझोन वायूचा थर वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतो? पर्याय आहेत तपांबर, बी स्थितांबर, सी बाह्यांबर, डी दलांबर. या प्रश्नाचे उत्तर आहे बी स्थितांबर. बी पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 2, हसणे हा मनुष्य स्वभाव आहे. या वाक्यातील हसणे हा शब्द, या शब्दाची जात ओळखायची आहे खालीलपैकी पर्यायापैकी. चला, पर्याय आहेत क्रियापद, बी विशेषण, सी सर्वनाम, डी धातू साधित नाम. प्रश्न क्रमांक 2, हसणे हा मनुष्य स्वभाव आहे. या वाक्यातील हसणे या शब्दाची जात ओळखायची आहे. खालीलपैकी कोणती आहे? लवकरात लवकर उत्तर देत चला. तर या प्रश्नाचे उत्तर आहे डी धातू साधित नाम.
प्रश्न क्रमांक 3, जा, ए, उठ, बस, खा, पी वगैरे धातूपासून जी क्रियापदे तयार होतात त्यांना डॅश डॅश म्हणतात. काय म्हणतात? पर्याय आहेत ए सिद्ध क्रियापद, बी साधित क्रियापद, सी संयुक्त क्रियापद, डी द्विकर्मक क्रियापद. प्रश्न क्रमांक 3 चे उत्तर आहे ए सिद्ध क्रियापद. हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 4, त हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? त हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? पर्याय ए तृतीया, पर्याय बी चतुर्थी, पर्याय सी सप्तमी, पर्याय डी द्वितीया. प्रश्न क्रमांक 4, त हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय सी सप्तमी. सी उत्तर बरोबर आहे. Sarthak gaming very good, expert all gaming very good, Mahesh very good. प्रश्न क्रमांक 5, 64 कला मधील संख्या विशेषणाचा प्रकार कोणता? पर्याय ए क्रमवाचक, बी आवृत्तीवाचक, सी गणनावाचक, डी पृथकवाचक. प्रश्न क्रमांक 5, 64 कला यामधील संख्या विशेषणाचा प्रकार कोणता? तर याचे उत्तर आहे सी गणनावाचक. सी उत्तर बरोबर आहे. Saurabh very good, Mahesh very good. प्रश्न क्रमांक 6, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला डॅश डॅश म्हणतात. मराठी व्याकरणावर आधारित प्रश्न आहे. शब्दाच्या जाती आपण 8 घेतलेल्या आहेत, त्यापैकी एक व्याख्या असल्या प्रकारे आहे. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? पर्याय ए आहे नाम, पर्याय बी सर्वनाम, पर्याय सी विशेषण, पर्याय डी क्रियापद.
प्रश्न क्रमांक 6चे उत्तर आहे पर्याय डी क्रियापद. डी बरोबर आहे. Sarthak very good, Saurabh very good, Krishna very good, Saurabh very good. Verb क्रियापद बरोबर, राईट. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी समानार्थी शब्दाची कोणती जोडी अयोग्य आहे? पर्याय ए दास सेवक, बी प्रसाद कुटी, सी श्वेत पांढरा, डी सकाळ प्रभात. प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी समानार्थी शब्दाची कोणती जोडी अयोग्य आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे बी प्रसाद कुटी हे चुकीचं आहे. बी बरोबर आहे. चला B Saurabh very good, Krishna very good, Sarthak very good, Mahesh very good. प्रश्न क्रमांक 8, दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन, दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? पर्याय ए 21 ऑक्टोबर, पर्याय बी 22 ऑक्टोबर, पर्याय सी 23 ऑक्टोबर, पर्याय डी 24 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 8, दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर याचे उत्तर आहे पर्याय D 24 October. Sarthak very good. प्रश्न क्रमांक 9, नदी बंधन योजना कोणत्या राज्याने सुरू केली? पर्याय ए महाराष्ट्र, पर्याय बी बिहार, पर्याय सी कर्नाटक, पर्याय डी पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक 9 चे उत्तर आहे पश्चिम बंगाल. नदी बंधन योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर पश्चिम बंगाल या राज्याने सुरू केली आहे. डी उत्तर बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 10. 98वे अखिल मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? पर्याय ए ठाणे, बी नवी दिल्ली, सी नाशिक, डी पुणे. प्रश्न क्रमांक 10चे उत्तर आहे पर्याय बी दिल्ली. बी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 11. खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण नियमानुसार आहे? पर्याय ए त्या दिवशी मला कृष्णाचे दर्शन घडले. पर्याय बी रडता हसत विदूषक हसत. पर्याय सी देवाची सकाळी पूजा आईने केली. पर्याय डी सर्वत्र असतो वाहत वारा. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए त्या दिवशी मला कृष्णाचे दर्शन घडले. हे बरोबर आहे. Sarthak gaming very good, Krishna very good. प्रश्न क्रमांक 12. उत्तराखंड येथे पार पडलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सर्वात जास्त पदके कोणत्या राज्याने जिंकून प्रथम स्थान पटकावले आहे? पर्याय A Kerala, B Gujarat, C Maharashtra, D Goa. या प्रश्नाचे उत्तर आहे गोवा. डी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 13. असेतु हिमालय म्हणजे काय? पर्याय ए समुद्रापासून ते पर्वतापर्यंत, बी दक्षिण समुद्रापासूनच्या सेतूपासून हिमालयापर्यंत, पर्याय सी पायापासून ते डोक्यापर्यंत, पर्याय डी पश्चिम ते पूर्व. प्रश्न क्रमांक 13चे उत्तर आहे पर्याय बी दक्षिण समुद्रापासूनच्या सेतूपासून हिमालयापर्यंत. Saurabh very good, Sarthak gaming very good, Krishna very good, Mahesh very good, Kartik very good. प्रश्न क्रमांक 14. महाराष्ट्रात सर्वात कमी वनाखालील क्षेत्र कोणत्या विभागात आहे?
प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रात सर्वात कमी वनाखालील क्षेत्र कोणत्या विभागात आहे? पर्याय ए विदर्भ, बी कोकण, पर्याय सी मराठवाडा, डी नाशिक. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय C Marathwada. Expert all gaming very good, Sarthak gaming very good, Saurabh very good, Krishna very good, Mahesh. प्रश्न क्रमांक 15, माझी शाळा जवळ आहे या वाक्यातील सामान्य नाम ओळखा. पर्याय ए शाळा, पर्याय बी माझी, पर्याय सी आहे, पर्याय डी जवळ. या प्रश्नाचे उत्तर आहे ए शाळा. ए बरोबर आहे. Expert all gaming very good, Krishna very good, Sarthak very good. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये वनाची टक्केवारी सर्वात जास्त आहे? पर्याय A Sindhudurg, B Gadchiroli, C Nagpur, D Yavatmal. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये वनाची टक्केवारी सर्वात जास्त आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे बी गडचिरोली. बी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होत नाही? पर्याय A Sangli, B Satara, C Raigad, D Ratnagiri. C Raigad. उत्तर आहे सी रायगड. प्रश्न क्रमांक 18, दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? पर्याय ए 21 ऑक्टोबर, पर्याय बी 22 ऑक्टोबर, पर्याय सी 23 ऑक्टोबर, पर्याय डी 24 ऑक्टोबर.
पर्याय डी 24 ऑक्टोबर. डी उत्तर बरोबर आहे. Sarthak very good, Krishna very good, expert all gaming very good, Saurabh very good. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी समानार्थी शब्दाची जोडी कोण अयोग्य सांगा. खालीलपैकी समानार्थी शब्दाची कोणती जोडी अयोग्य आहे? प्रसाद कुटी. पर्याय. प्रश्न क्रमांक 20, शिवकाशी हे फटाका निर्मितीचे केंद्र कोणत्या राज्यात आहे? पर्याय A Tamil Nadu, B Maharashtra, C Bihar, D Karnataka. या प्रश्नाचे उत्तर आहे 20 नंबरच्या Tamil Nadu. A Tamil Nadu. Saurabh very good. प्रश्न क्रमांक 21, रक्तगटाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? पर्याय ए फुंक, पर्याय बी कार्ल लँडस्टेनर, पर्याय सी हाफकिन, पर्याय डी विल्यम हार्वे. प्रश्न क्रमांक 21 चे उत्तर आहे पर्याय बी कार्ल लँडस्टेनर. बी उत्तर बरोबर आहे. Krishna very good, Sarthak very good. प्रश्न क्रमांक 22, विनोबा भावे यांना भारतरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला? पर्याय 1983, पर्याय बी 1984, पर्याय सी 1985, पर्याय डी 1986. प्रश्न क्रमांक 22 चे उत्तर आहे पर्याय ए 1983. हे उत्तर बरोबर आहे. Krishna very good, Sarthak very good. प्रश्न क्रमांक 23, भारतात पहिली पशुगणना कोणत्या वर्षी करण्यात आली? पर्याय ए 1919-20, पर्याय बी 1955-56, पर्याय सी 1923-24, पर्याय डी 2001-2002.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए 1919, 1920. Sarthak very good. Krishna no idea म्हणते. Expert all gaming very good. प्रश्न क्रमांक 24. रोहित मोजके बोलतो या वाक्यातील मोजके बोलणे या शब्दासाठी योग्य शब्द कोणता? पर्याय ए भांडखोर, पर्याय बी शांत, पर्याय सी धीट, पर्याय डी मितभाषी. प्रश्न क्रमांक 24 चे उत्तर आहे पर्याय डी मितभाषी. डी उत्तर बरोबर आहे. Sarthak very good, Krishna very good, Saurabh चूक. प्रश्न क्रमांक 25. कळीचा नारद या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? पर्याय ए बोबडे बोलणारा, पर्याय बी पराक्रमी व्यक्ती, पर्याय सी आळशी मनुष्य, पर्याय डी भांडणे लावणारा. प्रश्न क्रमांक 25 चे उत्तर आहे पर्याय डी भांडणे लावणारा. डी उत्तर बरोबर आहे. Saurabh very good, Sarthak very good, Krishna very good, Mahesh very good, all expert gaming very good. प्रश्न क्रमांक 26. आभाळ फाटणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? पर्याय ए सर्व बाजूनी संकटे येणे, पर्याय बी ओला दुष्काळ पडणे, पर्याय सी विजा चमकणे, पर्याय डी पाऊस पडणे. प्रश्न क्रमांक 26. आभाळ फाटणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए सर्व बाजूनी संकटे येणे. ए बरोबर आहे. Saurabh very good, Krishna very good, Sarthak very good. प्रश्न क्रमांक 27. हिराकुंड धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए गोदावरी नदी, पर्याय बी गंगा नदी, पर्याय सी महानदी, पर्याय डी यमुना नदी. प्रश्न क्रमांक 27. हिराकुंड धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए गोदावरी नदी, पर्याय बी गंगा नदी, पर्याय सी महानदी, पर्याय डी यमुना नदी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय C Mahanadi. Krishna very good, Sarthak very good.
प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्रातील कोणते शहर हे जगातील सर्वात उष्ण शहर ठरले आहे? पर्याय A Chandrapur, B Akola, C Nagpur, D Wardha. प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्रातील कोणते शहर हे जगातील सर्वात उंच शहर ठरले आहे? पर्याय A Chandrapur, B Akola, C Nagpur, D Wardha. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए चंद्रपूर. ए बरोबर आहे सार्थक, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 29, जागतिक वसुंधरा दिन कधी साजरा केला जातो? पर्याय ए 22 एप्रिल, पर्याय बी 23 एप्रिल, पर्याय डी 24 एप्रिल, पर्याय डी 25 एप्रिल. प्रश्न क्रमांक 29, जागतिक वसुंधरा दिन कधी साजरा केला जातो? पर्याय ए 22 एप्रिल, पर्याय बी 23 एप्रिल, पर्याय सी 24 एप्रिल, पर्याय डी 25 एप्रिल. या प्रश्नाचे उत्तर आहे 22 एप्रिल. हे उत्तर बरोबर आहे Sarthak, very good. Expert all gaming very good. Sarthak very good. Saurabh very good. Krishna very good. Mahesh very good. Tejas very good. प्रश्न क्रमांक 30, भावना परीक्षेत पहिली आली या वाक्यातील भावना या शब्दाची जात ओळखा. पर्याय ए सामान्य नाम, पर्याय बी विशेष नाम, पर्याय सी विशेषण, पर्याय डी सर्वनाम. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न. आजचा 1 मे हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? कमेंटमध्ये सांगा. आजचा 1 मे हा दिवस कोणता दिवस साजरा केला जातो? आजच्या दिवसाचे काय महत्त्व आहे ते कमेंटमध्ये सांगा.
आणि यावर आधारित उद्या लाईव्हमध्ये 100 प्रश्न आहेत. विशेष करून या टॉपिकवर आधारित उद्या 10 वाजता रात्री 100 प्रश्नाचा आपला लाईव्ह क्लास आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा उद्याचा, आजचा 1 मे कोणता दिवस? चला लवकरात लवकर सांगा. Krishna very good, Saurabh very good, expert all gaming very good. हा सौरभ पुन्हा व्हेरी गुड. चला या प्रश्नाचे उत्तर आहे विशेष नाम. चला धन्यवाद. आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला, आजचा क्लास कसे वाटला, सर्व प्रश्न कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगा. आवडला क्लास तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
The time is.